तर पुन्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये Pik vima जमा होणे सुरू झालेले आहे. तर प्रति हेक्टरी सव्वीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणे सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये बरेच जिल्हे वगळण्यात आलेले व बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. तर अपात्र शेतकरी तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आज Pik vima सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे वाटप जे सुरू होणार आहे, तर त्यामध्ये सव्वीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्याची जी काही भरपाईची रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. तर इथं जी काही आता भरपाईची रक्कम इथं जी काही दोन हजार एकोणीस आणि वीसमध्ये काहीच मिळाली नव्हती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये वीस एकवीसमध्ये जे आहे पस्तीस लाख शेतकऱ्यांना जे एकवीस कोटी रुपये इथं मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये जे आहे बारा लाख जे काही लाभार्थ्यांना जे आहे इथं चारशे एकावन्न कोटी रुपयाची भरपाई इथं मिळालेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये सतरा लाख त्र्याण्णव हजार लाभार्थ्यांना जे काही इथं सहाशे सहासष्ट कोटी रुपयाची भरपाई इथं मिळालेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये बावन्न लाख शेतकऱ्यांना जे काही दोन कोट दोन हजार दोनशे सहा कोटी रुपये याची जी काही भरपाई आहे ती इथं मिळालेली आहे. त्याचप्रमाणे जे काही इथं जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, लातूर, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम तर असे जे काही तालुक्यांमध्ये व बरेच जिल्ह्यांमध्ये या जे काही पीक विम्याचा वाटपसुद्धा सुरू झालेले आहेत. तर आता जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची रक्कम सव्वीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे वाटप जे आता या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. त्यामध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, नांदेड, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, नांदेड, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर अशा जे काही सोलापूर, नागपूर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुमच्या बँक खात्यात Pik vima जमा झालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे Pik vima मिळवू शकता. तर खरीप Pik vima सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेलाच आहे. त्या पाठोपाठच आता रब्बी पीक विमासुद्धा याच महिन्यात मिळणार आहे. तर त्याची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. तर यावरती सविस्तर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.